महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पुरग्रस्तांसाठी विद्यार्थ्यांची मदत फेरी, जमा झालेली मदत निधी मुख्यमंत्री सहायता निधी जमा करणार. अहमदपूर शहरातील महात्मा फुले महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून आज दिनांक चार ऑक्टोबर शनिवारी रोजी पूरग्रस्तांसाठी शहरातून मदत फेरी काढून मदत निधी जमा केला आहे. हा निधी मराठवाड्यातील पूरग्रस्तांना एक हात मदतीचा म्हणून मुख्यमंत्री सहायता निधी जमा करण्यात येणार असल्याचं विद्यार्थ्यांकडून सांगण्यात येत आहे.
लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पूर पूरग्रस्त लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना जिथे त्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना आमच्या महात्मा फुले महाविद्यालय अहमदपूरतर्फे छोटा एक मदतीचा हात आम्ही पुढे करत आहोत. जेवढा काही मदती जेवढी काही आमच्याकडून निधी जमा होईल तो मुख्यमंत्री आर्थिक सहाय्य निधीतर्फे त्यांना जमा करून आम्ही त्यांना देणार आहोत.